उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा शहरातील महात्मा गांधी विद्यालयामध्ये अपूर्व विज्ञान मेळावा, खरी कमाई आणि स्वहस्तकला प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहुयात याबाबतचा हा स्पेशल रिपोर्ट.
सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा जडो, विषय सर्वथा नावडो, कदंद्री कमळी दडो, मुरडिता हटाने अडो, वियोग घडता रडो, मन भव चरित्री जडो. सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा जडो, विषय सर्वथा नावडो, कदंद्री कमळी दडो, मुरडिता हटा.
अपूर्व विज्ञान मेळावा, खरी कमाई आणि स्वहस्तकला यांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक राहुल सोनवणे, प्रमुख पाहुणे म्हणून बनसोडे, गटशिक्षण अधिकारी सुभाष चव्हाण, केंद्र प्रमुख व परीक्षक म्हणून सुतार सर आणि साळुंके उपस्थित होते. शिवाजीदादा चालुक्य यांच्या संकल्पनेतून उमरगा तालुक्यातील गोरगरीब, दीनदलित, वंचित घराघरात, त्यात तांडा, झोपडपट्टी आणि वसतिगृहातील मुला-मुलींना उच्चतम दर्जेदार शिक्षण भेटण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था उमरगा संचलित महात्मा गांधी विद्यालय आहे. आज या लहान मोठ्या विद्यार्थ्यांना एक रुपया कमवण्यासाठी काय कसरत, परिश्रम घ्यावी लागते हे नक्कीच उमगणार. याचं पूर्ण श्रेय जातं या महात्मा गांधी विद्यालय मराठी मायबोली शाळेला आणि त्यातील संस्काराचे बीजारोपण करणारे मुख्याध्यापक राहुल सोनवणे आणि समस्त शिक्षक वृंदाला. विद्यार्थ्यांना वयातच श्रमाचं महत्त्व कळावं, विक्री कौशल्याची ओळख व्हावी, त्यांची जिज्ञासू वृत्ती वाढावी या उद्देशानं शाळांमध्ये खरी कमाईसारखी संकल्पना राबवली जाणं महत्त्वाची बाब आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. जबाबदारी वय पाहून येत नाही, पण खांदे मात्र मजबूत करून जातात. त्यामुळे शालेय जीवनात अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण अवगत होतात आणि त्यांना या गोष्टी आयुष्य सुखकर आणि आपलं भविष्य आत्मनिर्भर स्वावलंबी बनवण्यात नक्कीच सहकार्य लाभतं. कोण जाणो, यातीलच एखादी मुलगी देशाची राष्ट्रपती होईल, तर कोणी वैज्ञानिक, तर कोण उच्च संशोधक. या कार्यक्रमाला गटशिक्षण अधिकारी बनसोडे यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमात तिसऱ्या विद्यार्थी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून सन्मान पटकावणाऱ्या महात्मा गांधी शाळेतील विद्यार्थी ऋषिकेश गवाले याने आपल्या स्वरचित फुलेंच्या पुण्याईनं या कवितेनं कार्यक्रमाची सांगता झाली आहे. तर पाहुयात या विद्यार्थ्यांना रचलेली ही कविता.
कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेकी जाऊ नको विसरून, अरे पोरी ए पोरी, तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. घराबाहेर पडणे म्हणजे मानले जात शाप, आता तूच फिरतेस प्रत्येक देश. घराबाहेर पडणे म्हणजे मानले जात शाप, आता तूच फिरतेस प्रत्येक देश. जगामध्ये शान आता तुझा मानपान, जगामध्ये शान आता तुझा मानपान, दिलं वैभव हे मिळवून. अरे पोरी ए पोरी, तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. तुझ्या नशिबी होत चुल आणि मुलं, तुझ्या हाती आल्या आता देशाचं अभिमान. तुझ्या नशिबी होत चुल आणि मुलं, तुझ्या हाती आल्या आता देशाचं अभिमान. देशामध्ये शान आता तुझा मानपान, देशामध्ये शान आता तुझा मानपान, दिलं वैभव हे मिळवून. अरे पोरी ए पोरी, तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. तुझ्या नशिबी होती सतीची ही चाल, तुझ्या हाती आल्या आता राजाचं राजकारण. तुझ्या नशिबी होती सतीची ही चाल, तुझ्या हाती आल्या राजाचं राजकारण. राज्यामध्ये शान आता तुझा मानपान, राज्यामध्ये शान आता तुझा मानपान, दिलं वैभव हे मिळवून. अरे पोरी ए पोरी, तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, कुणामुळे झालं तुझ्या जीवनाचं सोनं, लेकी जाऊ नको विसरून. अरे पोरी ए पोरी, तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन. तू सायबीन झालीस मोठी महात्मा फुलेंच्या पुण्याईन.
यावेळी 40 पेक्षा अधिक प्रयोग, 15 स्वहस्तकला आणि जवळपास 20 खरी कमाई स्टॉलने शाळेला जणू वेगळंच स्वरूप आलं होतं. BV Suravase यांनी यावेळी प्रास्ताविक केलं तर GV Pawar यांनी आभार प्रदर्शन केलं.
पर्यवेक्षक म्हणून काय वाटेल?
आज महात्मा गांधी विद्यालय उमरगा या ठिकाणी अपूर्व विज्ञान मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी परीक्षक म्हणून मी आणि सन्माननीय साळुंके सर उपस्थित आहोत. विद्यार्थ्यांचा प्रयोगांचा ऑब्झर्वेशन करत असताना आम्हाला अतिशय छान अनुभव या ठिकाणी आलेले आहेत. विद्यार्थी लहान गटातून असो किंवा मोठ्या गटातून असो, आजच्या काळाला अनुसरून असे त्यांचे उत्कृष्ट प्रयोगांचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. विज्ञान विषय शिकत असताना नक्कीच आज शासनाची अपेक्षा आहे की ॲक्टिव्हिटी बेस्ड शिक्षण विद्यार्थ्याला मिळावं. फक्त ॲक्टिव्हिटी बेस्ड शिक्षण वर्गामध्ये न होता विद्यार्थ्यांनी स्वतः काहीतरी नवीन इनोव्हेशन करावं ही अपेक्षा त्या ठिकाणी आहे. आणि नक्कीच आज महात्मा गांधी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी काही नवीन प्रयोग जे की स्वकल्पनेतनं त्यांनी मांडलेले आहेत, उत्कृष्टरित्या या ठिकाणी त्यांनी सादरीकरण केलेलं आहे. जसं की मला आवर्जून सांगावंसं वाटतं, ATM मशीनचं सादरीकरण एका विद्यार्थ्याने या ठिकाणी केलेलं आहे. आज डिजिटलायझेशन होत असताना सरकारची अपेक्षा असताना या सर्व गोष्टी प्रत्येकापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर या लहान वयामध्ये या विद्यार्थ्यांना डिजिटल मशीनची पूर्ण माहिती या ठिकाणी झालेली आहे. इंटरनेटच्या माध्यमातून या ATM मशीनची माहिती त्यांनी मिळवून एक उत्कृष्ट असा प्रयोग त्यांनी सादरीकरण केलेला आहे की ATM मशीनमध्ये जेव्हा आपण कार्ड स्वाईप करतो कशा पद्धतीनं पैसे आपल्याला मिळतात याचं उत्कृष्ट असं सादरीकरण या विद्यार्थ्यांना केलेलं आहे. नक्कीच आम्हा परीक्षकाच्या दृष्टीनं त्या विद्यार्थ्यांचं कौतुक आहे. एवढंच नाही, रॉकेटसारखी संकल्पना जी की न्यूटन्स लॉवरती आधारित आहे त्याचंही उत्कृष्ट सादरीकरण या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. नक्कीच त्याच्या मागची जी शास्त्रीय संकल्पना आहे त्यांचं पूर्ण आकलन या विद्यार्थ्याला झालेलं आहे, तेव्हाच स्वतः उत्कृष्ट पद्धतीनं या प्रयोगांचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आमच्या परीक्षकांच्या वतीनं या विद्यालयातील विद्यार्थ्यांचं, त्यांचे मार्गदर्शक शिक्षक, त्यासोबतच मुख्याध्यापक या सर्वांचं अभिनंदन आहे.
सर, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगू शकाल?
तर आज महात्मा गांधी विद्यालय उमरगा येथे या शाळेचे मुख्याध्यापक सोनवणे सर व त्यांच्या सर्व शिक्षकवृंद व त्यांच्या सर्व संस्थेचे संस्थाचालक यांच्या मार्गदर्शनानं आज त्रिवेणी संगम असा कार्यक्रम या शाळेत ठेवण्यात आलेला आहे. पहिला आहे अपूर्व विज्ञान मेळावा. त्यामध्ये बरेचसे विद्यार्थी आपापल्या परीने अतिशय उत्कृष्ट असे प्रयोग सादरीकरण केलेले आहे. दुसरा हस्तकला प्रदर्शन. अनेक विद्यार्थी आपल्या स्वतःच्या कलेतून अनेक प्रकारचे हस्तकला सादरीकरण यांनी केलेले आहेत. अतिशय सुंदर वाटलं. त्यानंतर तिसरा आहे खरी कमाई. तर विद्यार्थ्यांनी स्वतः खाद्यपदार्थ स्वतः बनवून तयार ठेवून या प्रदर्शनाचं असं उत्कृष्ट असं सादरीकरण या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी केलेले आहे.
सर, शाळेचे मुख्याध्यापक म्हणून काय सांगाल आपण?
आज आमच्या या महात्मा गांधी विद्यालय शाळेमध्ये दादांच्या प्रेरणेने ज्या उद्देशाने या शाळेची उभारणी झाली, झोपडपट्टी तांडा वसतिगृह या ठिकाणाहून येणारे अतिशय गरीब आर्थिक परिस्थितीने हालाकीचे असणारे विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्यांनासुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोनाने ते पुढे जावे, चांगल्या पद्धतीनं हस्तकलेच्या माध्यमातून आणि खरी कमाईच्या माध्यमातून त्यांना एक चांगली दिशा मिळावी या उद्देशाने हा उपक्रम आपण शाळेमध्ये राबवलेला आहे. आणि कल्पनाही करता येणार नाही एवढ्या सुंदर पद्धतीने विद्यार्थ्यांनी विज्ञानाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रयोगातून दाखवून दिलेलं आहे की आम्ही सुद्धा वैज्ञानिक बनू शकतो. त्याचबरोबर खरी कमाईच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनी आपण स्वतः तयार केलेल्या वस्तू या ठिकाणी आणलेल्या आहेत आणि अतिशय चविष्ट अशा त्या वस्तू आहेत. आणि त्याचबरोबर हस्तकलेच्या माध्यमातून त्यांनी आपल्यामध्ये असलेले सुप्त गुण इथं दाखवलेले आहेत आणि ते अतिशय योग्य पद्धतीचे आम्हा सर्वांना वाटले. बस.
या प्रसंगी शाळेतील सर्व कर्मचारी आणि शिक्षक वृंद उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Osmanabad.